जोरदार पावसाचं आगमन.
दाजीच्या गावाला.
आ?
दाजीच्या गावाला, तुमच्या पूनमताईच्या नांदायच्या घरी, दाजीच्या माहेर घरी जोरदार पावसाचं आगमन.
तर मुंबईला मुसळधार पाऊस चाललाय.
भाजीपाला लावत होते मी, अर्धा राहिला लावायचा.
तर बरंच म्हणजे भोपळा परत काय.
भोपळा कवा आणला तुम्ही?
नाही नाही, भोपळा झाला बुवा. नाही नाही, भोपळ्याचं घेत होतो मी, ते मला देत होता मला भोपळ्याचं, पण म्हणलं भोपळा नको.
आणाय पाहिजे होता भोपळा पण. पण एकच बी लागतंय भोपळ्याचं, त्यासाठी इतकं मोठं काय करायचं? आणि भिजून बसा घरात.
तर हा घरात बसा, भिजू नका.
लेकरं प्या ना.
हो का, पोरची मध्ये पाणी आलं पार. हो का, इकडून समोरचा पाऊस असला की पाऊस येतोच आतमध्ये, सगळं पोरचे ओलं होतं, ओला होतो. पण आज बरंच म्हणजे आपलं घरगुती भाजीपाला लावायचं चाललं होतं, तेवढ्यात पाऊस आला. तर वांगी, गवार, पालक, मेथीची भाजी, शापूची भाजी, तर बरंच आयटम, तांबाटी काय लावायचं राहिलं. तर त्याच्यात काय झालं, अचानक पाऊस आला, जोरदार पाऊस आला. तेव्हा पत्र्यावर किती वाजतोय पाऊस. पाऊस सांगितला होता आपल्याकडे बरं का, त्याच्यामुळं पाऊस आला.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
पुढं जाऊ जरा, पाणी पाणीच झालं बाबा. हा पाणी पाणी केलं पावसाने, 5 मिनिटं नाही झालं आल्याला पाणी की पाऊस तर डायरेक्ट वाहायला लागलाय पाऊस.
होय, किती पाणी वरनं पडायला लागलंय.
मग वागळाय मुरुम टाकलेला सगळा भिजला चांगला, चोपून बसन पाण्याने. डोंगर पण दिसाना, इकडचा बी डोंगर दिसाना, सगळं झाकून गेलं डोंगराने. भाजीपाल्या पाणी सगळं बरोबर भिजतंय बरं का. सपाट केलंय मी ती काल चांगलं. आता जाऊन द्या, आता काय पावसामुळे तिकडे काय जाता येत नाही. उद्याच्याला तुम्हाला नक्कीच दाखवू.
आता ह्या दिवसात काय पाऊस मोठा येत नाही, पण आला पाऊस. बघा पाणी कसं वाहत आहे जोरदार. तिथं पाणी वाहत आहे बघा. आपला लांबूनच दाखवतो, सगळं भिजत आहे. बरं झालं गावात गेलो आणि भिजलो नाही, नाही तर भिजतच यावं लागलं असतं.
बाहेर असं काय पाऊस कसा पडतोय बघतोय का काय?
हा.
बिगर वाऱ्या पावसाचा पाऊस.
असा पाऊस झाला पाहिजे, शांत पाऊस झाला पाहिजे. माग लयच मोठा पाऊस होत होता, धाडधोड धाडधोड नुसता आवाज. मोगऱ्याचं झाड छाटलं तर फारच बारीक दिसायला लागलं.
आता फुटल ती
प्राजक्ताचं झाड कसलं झालं मोठं, ती लयच मोठं झाड होईन बरं का प्राजक्ताचं, जबरदस्त झाड होईल. तुळस तर लयच मोठी झाली. पाणी पाणीच केलं आणि काय पावसाने. येतोय आवाज, आभाळाचा आवाज येतोय की ना? आता लवकर उघडायचं नाही, आभाळ एक झालंय. एक चमकली चमकून एक चमकली बाबा जोरदारला परत पावसाने जबरदस्त. बघा आता ही पाणी. अगा आवाज.
आता काय लवकर पाऊस उघडत नाही काय मला असं वाटतंय बरं का पावसाचं.
किती वाजता पाऊस झाला?
झाला ना.
एक तास झाला.
अर्धा झाला ना. अर्धा तास झाला पाऊस चालू झाला.
तुम्ही गावात चालू झालं ना.
हा, गार लागा लागलंय भाऊ चितडा अंगाव. सगळं आभाळ एक झालेलं आहे, डोंगर सगळे दिसनात. आणि वारं सुटलं बरं का, वारं एखाद्या वेळेस पाऊस घालिणार.
हा, काय बी उगाच आपलं काय बी सांगायचं. काय माहिती नसतं काय नसतं, वारं पाऊस घालली. हा. नवला परी इली गाईन खांद्या वासरू बाजारला जाय. नवाला साहेब बाया तुमचं आहे.
अरे आभाळ जात पावसाने होय भाऊ
हो. आला बरं रपा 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 वारं सुटलं आणि परत बदा बदा पडायला लागलं.
तर
वारा जोर जोर सापत राहतो.
बर बा, तुमच्या मनाने काय बोलणार आहे आता आपण.
वाऱ्याने उलट दुसरीकडलं आभाळ येत गोळा होऊन.
बरं, आपल्याच गावाला आभाळ गोळा होईल सगळं.
संतज्ञानी तुम्हालाच करावं काय नु बाया. कुठं पाऊस किती पडल सांगायला.
बरं जाऊ द्या, पावसाचं चांगलं आगमन झालेलं आहे आपल्या गावाला. पहिल्यापासून चांगलंच पाऊस झालेत. चांगलं म्हणजे आपल्या गावाला भरपूर पाऊस झालेला आहे इथून मागं. जशी पाऊस म्हणजे पाऊस चालू व्हायच्या आधी एक पाऊस मोठा झालेला आहे. जवळजवळ दोन चार पाऊस झाले आहे ना दोन. आता हे एक पाऊस आखाडात पाऊस मोठाला येत नाही, पण चांगला जोर धरला बरं काय पावसाने.
तळ्यात पाणी भरपूर म्हणा.
हा, तळ्याला पाणी भरपूर.
पाणी पाणी झाले साऱ्या अंगणात,
आता बघ उद्या मासे तळ्याला.
हा,
नको जाऊ तू पाण्याचा तान्या बाळा.
हा, उद्या मासे येतील मासे.
होय, ते तिकडून किती पाणी चाललंय.
किती जरी पाऊस मोठा झाला ना तरी परत काय होतं, एक अर्ध्या तासाने लगेच सगळं इथं कसं आहे, डोंगर बाग असल्यामुळं पाणी राहत नाही, लगेच एकदम चकाचक वातावरण होतं परत.
वरून लय भारी दिसल पाऊस.
हम्म.
वरून लय भारी दिसल पाऊस.
त्या करून हा संध्याकाळ ना.
हा.
हा, पावसात भिजतो का मी? काय बोलता लागा तुम्ही?
जा की आव.
हा, पावसात जाऊ वर म्हणतात काय लगा, हे किती बादा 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 पाणी चाललंय लागा, कुशाल मला पाणी लागतंय.
जाव जा. जा ना. जाव. अव तिथनं आणि वरनं बघण्यात फरकच राहणार आहे हो.
छत्री घेऊन या, छत्री.
छत्री घेऊन जायचं.
हा.
अयो, गाणं गाणं लय भारी झालं असतं राव माझं. छत्री ना खोले बरसात में. झालं असतं का नाही?
झालं असतं. तर नक्कीच आपल्याकडं असा पाऊस चाललाय, भरपूर पाऊस चाललाय. मी गडीभर कॅमेरा बंद केला होता बरं का.
जेवली का तुम्ही? जेवला का बाबू शाळेत आल्या?
मी
अपूर्वा,
गडीभर मी शूटिंग बंद केली होती.
जेवण केलं का तुम्ही शाळेत आल्या?
कॅमेरा म्हणजे आता जवळपास अर्धा अर्धा तास होऊन गेला पाऊस चालू आहे ह्यो. गडीभर मी म्हणजे शूटिंग करायचं बंद केलं होतं. म्हणलं लईच पाऊस चाललाय जबरदस्त आणि ये जाण तीन चमकत होत्या मागाशी, त्याच्यामुळं मी जरा बंद केलं. पण आपलं कसं आहे, इमान मोडवर लावलेलं आहे मोबाईल, त्याच्यामुळं शूटिंग करायला काहीच नाही. तर आपल्याकडं पाऊस किती चाललाय, किती झालाय, काय आपल्याला दाखवायचं होतं. तर भरपूर ठिकाणी पाऊस झालेला बी आणि काही ठिकाणी काही लोकांना पाणी पियाला नाही, अशी परिस्थिती निर्माण आहे. तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा बाबा की कुठं कुठं पाऊस झालाय, कुठं कुठं पाऊस नाही, कुठं कुठं पाणी पियाला नाही. आपल्याकडं आज बघा भरपूर असा पाऊस
मग सगळीकडे चाललाय पाऊस,
झालेला आहे. हा,
सगळीकडे चाललाय.
अरे काय काय ठिकाणी पाणी पियाला नाही, एवढी परिस्थिती बेकार आहे.
हाय हाय, सगळीकडे आहे.
बरं चालतं,
तुम्हाला काय माहिती, आम्ही बातम्या बघतोय का तुम्ही?
बर बर बर.
सगळीकडे चाललाय पाऊस.
आता तू तुझंच खरं करणार.
मग मी बातम्यात बघितलंय, माझं काय, मी संचंद्राचं खरं करते या, माझं काय खरं, बातम्या सांगणारांचं.
बर बर चालतंय, चल बर बर चालतंय. तर पाऊस चालू आहे सध्याच्याला, पण
अरे माझा भाजीपाला वाहून गेला का काय बघावं, लय खात्या वगळ फिगळ पडली का बघावं जाऊन.
नाही नाही वगळ फिगळ नाही, काय नाही काय नाही, जागेवर पाणी. पण पाणी साचलं राव, पाणी साचलं.
हा? साचलं? अरे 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 अरे, माझं पवायला बी पवाय लागलं का मग?
तुम्हाला परत लागवड करावं लागणार आहे मग काय.
नाही, काय खड्डे काय असं बेसा मारायच्या आणि त्यात टाकायचं आणि मग वरून माती लोटायची.
अगं बी पवाय लागलं का काय बघू आता, त्याच्यात पाणी साचलंय.
नाही नाही, येणार ते.
येईल पण मिक्स होईल सगळं.
नाही बदलन ते असं तुम्ही वाळलं ना ते येणार ते.
2 वर्ष जाऊ दे.
हा, येणार ते.
पलीकडून मुळे मधीच ना आंबट.
हा.
गवार लावायची राहिली, हिरव्या मिरच्या लावायच्या राहिली. गवार लावली? कुठं लावली का गवार? नाही लावली. कसं घेऊन आली की.
भेंडी लावली. गवार
आता अजून किती वेळ आपल्याकडे पाऊस चालतोय ते काय सांगता येत नाही. आपलं जुनी आठवण म्हणजे आपलं छप्पर,
लवकर लावली असते ना आपण.
तर एक जुनी आठवण म्हणून आपण ठेवलेलं आहे.
उद्या लावायला लागल.
आपलं जे मटेरियल काय लागत नाही ते आपण आतमध्ये ठेवलेलं आहे या सपरात.
आता उद्या काय करायचं?
दिवस काढला आपण या सपरात पहिलं.
गवार आहे ना टाकून
आता अशी छपर बघायला नाहीत,
निघाली.
कवचित ठिकाणी, कवचित ठिकाणी.
एवढ्या एवढ्या अंतरावर.
हा,
एकदम वातावरण सुपर मस्त पैकी आपल्याकडं.
मेथीची भाजी घेतली तरी माग जागा करावाय टमाटी ती लावायला परत.
हा माग राहिले नीट करायचं.
माग. हा, ती आता टमाट्याला ह्याला जागा लय लागते. वांगी टमाटे तिकडं लावून देऊ आपण माग. हा.
हा.
ती काय लावायचं लय माती होईल मग तिथं. वांग आणलं तर काय बाई तिथं जांभळं वांग आहे ती. हा.
जांभळ वांग आहे.
शांत पाऊस चालू आहे आपल्याकडे.
आता झालं का शिंगडीला निघायचं आपल्याला दिवस ते इथं ठेवायचं, इथं टाकायचं, असं करायचं. गवारी नाही पडत, भेंडी नाही पडत. गावात सगळा कारखाना करतो. भेंडी किती एवढी अजून भेंडी का?
वातावरण एकदम भारी झालेलं आहे.
हा, मग इथं लवकर येणार.